वाशिम जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची भरपाई कधी मिळणार हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. मागील वर्षातील एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे संत्रा बागांची बहार ही मोठ्या प्रमाणात गळून पडली. यामुळे शेतकऱ्यांचं संत्रा उत्पादन हे पूर्णपणे नष्ट झाले. संत्रा बागांसाठी खत, औषधं, फवारणी, पाणी आणि मजुरीवर मोठा खर्च करण्यात आला होता. मात्र बहार नष्ट झाल्याने हा खर्च वाया गेला असून शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडलाय. आता असं असतानाही अद्याप नुकसानग्रस्त बागांचे पंचनामे पूर्ण झालेले नाहीयेत. शासनाकडून कोणतीही ठोस नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली नाहीये. तसंच फळबागा विमा काढलेल्या शेतकऱ्यांनाही विमा कंपन्यांकडून अजूनपर्यंत कोणतीही भरपाई मिळालेली नाहीये. त्यामुळे शासनाने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी आणि विमा कंपन्यांनी लवकरात लवकर ही भरपाई द्यावी, अशी मागणी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यात येते.
विष्णुपंत सदाशिव राऊत, राहणार वनोजा, संत्रा बागायतदार असून माझा 4 हेक्टर संत्रा सर्वे नंबर 134(2), 134(3मध्ये लागवड केलेली आहे व मागील हंगामामध्ये जो संत्रा आमचा आहे तो त्याचा जो मृगबहार फुटायला पाहिजे होता तो फुटला, परंतु अकाली पावसामुळे त्याची पूर्णतः गळ झाली. त्याच्यामुळे पूर्ण व हे सदर वर्ष खाली गेलेलं आहे. याबाबत शासनाकडून आजपर्यंत कोणतीही मदत मिळाली नाही नुकसानीबाबत. परंतु आम्ही जो 2 हेक्टर संत्र्याचा विमा काढलेला आहे, त्या विमा आणि कंपनीकडून सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेतल्या गेलेली नाही. 2 हेक्टरचे 12,000 रुपये रक्कम भरून हा विमा आम्ही काढलेला आहे. तरी सदर विम्या कंपनीने आमच्या नुकसान भरपाईकरता कोणती कारवाई केली याचासुद्धा अजून त्यांनी अचूक असं कळविलं नाही. तरी शासनाने याबाबत दखल घेऊन विमा कंपनीकडून मिळणारे पैसे हे त्वरित आमच्या खात्यात जमा होण्याचे प्रयत्न करावा.